नमस्कार, जय हिंद, आदाब. चोपडा तालुक्यातील लोणी गाव येथे रेशन वाटप न असल्यामुळे भीम आर्मीचे कार्यकर्ता चोपडा तालुका अध्यक्ष मुबारक तडवी रेशन वाटप करणाऱ्याची चर्चा केली व त्याच्यात रेशन वाटप करणारा रेशन सोडून पठून गेला. मुख्य संपादक जुबेर मन्यार, चोपडा तालुका प्रतिनिधी रऊफ तडवी यांची खास रिपोर्ट.
वाटप केले नाही तुम्ही, दोन महिन्यांचे रेशन वाटप केलं नाही.
ऑनलाईन वाटप होतं रे बाबा, बिना वाटप का नंबा
ऑनलाईन कुठं तुम्ही अंगोठे घेऊन घेताय, अंगोठे घेता, ओटीपी वरती रेशन काढून घेता आणि लोकांना, म्हणजे लोक काय गरीब लोक, दलित वस्ती, आमच्या आदिवासी लोकांचा हक्क मारून तुम्ही लोक तुमचे घर बांधताय का?
कुठे आंघोळा घेतला? काल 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 नाही, काल भरून वाटायची.
काल दिले करून दिली, इथं जेवढं धान्य तेवढं वाटप करा तुम्ही.
अरे अरे भरून द्या चांगला ना रे.
तुम्ही लोक तुमच्या घरा बांधताय.
कोणता काय काय कोणता करा आहे?
हा? आमच्या आदिवासींचा हक्क कशाला मारताय? तुम्हाला काय अधिकार नाही हे रेशन वाटायचे? आम्हाला अधिकार द्या रेशनचा, नाही तर मग आम्ही डायरेक्ट पायी मोर्चा घेऊन जाऊ तिथं.
हा अरे करून द्या चांगला ना रे.
पडायचे काम करायचे नाही इथं.
वाटप काय
महिना महिना साड्या आले होते, साड्या वाटप केले का तुम्ही?
काय वाटायला काय केलं
साड्या साड्या कोणाला दिले? इकडे तुम्ही सगळे साड्या कोणाला दिले तुम्ही?
आता मला आपल्याला रे काय राहता
दोन दोन मिनिटं माझी बात बात ऐकून घ्या तुम्ही. पडायचं काम नको करायचं. मी पायी मोर्चा ऐकतो फक्त पुरवठा अधिकारीकडे घेऊन जाईल. आमचा अधिकार आहे, आमचा अधिकार आम्ही हक्काने चिनून घेऊ. आता तुमचा भ्रष्टाचार बंद करा तुम्ही, आता भ्रष्टाचार चालणार नाही. जागृत झाले आम्ही लोक आता.
अरे आव सांगा खाली आता त्या तीन दावा लागते तर वाटायचं येतात रे काम नाही का?
एका कुटुंबामध्ये जर रेशन मध्ये दोन मिनिटं रेशन मध्ये पाच व्यक्तींचे नाव आहे, एका युनिटला किती रेशन देता तुम्ही?
हे तरी विचारले बघितलं तुम्हाला काय माहिती नाही
तुम्हाला माहिती, तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही वाटतंय रेशन तुमचे सांगायचं काम आहे ना. आम्ही जनता आहे ना, तुम्ही सेवक आहे ना, आम्ही जनता आहे ना.
काय जनता काय सांगा
एका युनिटला पाच पाच किलो रेशनचा अधिकार आहे, तुम्ही किती रेशन देताय?
अरे वाटे ना आता खाली रात जावं राठीले जात घरा यावं चांगला ना रे.
आता हे सगळे कुटुंब सगळ्या मंडळी इथे जमा झालेले, दोन महिन्यांचे रेशन देणार तुम्ही. साड्या पण लिहा, साड्या पण लिहा, पडायचं काम नाही. यांच्या पायी मोर्चा लागतो तो पुरवठा अधिकारीला घेऊन जाईल बरं का, लक्षात ठेवा. पडापडीचं काम करायचं नाही.
गडी जाईन ते आता धान्य वाटप करायचं. मी काय म्हणतो तुम्हाला, हे पहा, हे सगळे लोक माझ्याकडे आले होते. आता चालू म्हणजे भीम आर्मी तालुका अध्यक्ष, आणि लोकांनी मला माझ्याकडे तक्रार दिली.
बर.
दोन महिन्याची कंट्रोल तुम्ही दिली नाही, त्याच्यात प्लस अजून साड्या वाटप झाल्या होत्या, साड्या पण तुम्ही दिली नाही.
हा.
आदिवासींचा हक्क कशाला मारताय तुम्ही? कमी तर संघटनाला बोलू मग मी पायी आंदोलन घेऊन जाईल तिथे पुरवठा अधिकारीकडे बरं का.
काय करा काय करा काले काले नाही काले बरोबर नाही वाटायचे.
दोन महिन्यांचे रेशन देणार आहे तुम्ही?
मामा
पंधरा दिवसामध्ये तुम्ही मला काय सांगितलं होतं?
पुरवा नाही गाडी.
पुरावा लागेल. तुम्ही आता कधी कधी रेशन वाटणार आहे? कधी वाटताय तुम्ही?
त्याला मी सांगितलं पुढे त्याला तिकडे सांगितलं.
लोकांच्या ह्याच्यावर बोला तुम्ही इथं, लोकांच्या ह्याच्यावर बोला.
अरे परत वाटायचे ना सांगितलं रे.
मी सगळी संघटनाला बोलावतो इथं. तुम्ही सगळे महिला इथून आला नको, सगळी संघटनाला बोलवून आणतो मी इथं. मागणी करून डायरेक्ट आपण रेशन वाटायला. बाबा, दोन महिन्यांचे रेशन आहे, दोन महिन्याच्या रेशनच्या खळडीला वाटलं, वर्गांना वाटलं, पंचक लोणी धानोरा सगळं वाटून गेलं. लोणीचं कशाला वाटतं नाही तुम्ही? आम्ही लोक वेडे आहे का? दोन महिन्याचे रेशन दिलं नाही तर दिलं नाही, अजून या महिन्याचे रेशन सुद्धा देता नाही तुम्ही लोकांना. इथं आदिवासी लोक आमचे काय खाणार? घरामध्ये खायला नाही आमच्या लोकांना. नाही तर मग तुम्ही एक काम करा, मी माझी संघटनाला बोलवतो, सगळे भीम आर्मीवाले इथे येतील आणि आम्ही पायी आंदोलन मोर्चा डायरेक्ट तिथं पुरवठा अधिकारी.
महिना कंट्रोल भेटत नाही. अयो दरवर्ष दर महिना आला सा गैरा तरसाय तरसाय देतो कंट्रोल.
तिसरी महिन्याची बी सीधी वापस देत नाही, तिसरी महिन्याची बी सीधी देत नाही. तर गरीब लोक, आदिवासी लोक काय करते?
कस्तुरबाई कालून फॉर्म टाकला आहे माहिती अधिकारचे अन्नधान्याचे. हे तीन तीन महिन्यामध्ये कंट्रोल वाटत नाही. माहिती अधिकारनं पैसे घेऊन घेतले, तोंड दाबून घेतला आहे.
हे बात करी जोली
नीलाधर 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 पाटीलनं पैशांचे तोंड दाबून दिला आहे.
मला भेटत नाही कंट्रोल.
तिसरी महिना बी सीधी कंट्रोल देत नाही.
लागी जातो.
गरीब लोक आदिवासी का साठी म्हणली आहे ती यान खाऊ दिवासाठी.
कंट्रोल वाचवायचे काय?
तीन महिन्यांच्या तीन महिन्यांच्या दर पायलट करतो ज्यानं
गाव साड्या भेटल्या, त्यानं साड्या दिल्या नाही. लोकांच्या घरात, गरीब लोकांच्या घरात तांदूळ यांच्या दाना नाही.
गावाला भेटत नाही.
ज्या एडी महिन्याचं धान्य, पाच किलो धान्य तो तीन किलो धान्य एक व्यक्ती
नाही, कमी देतो धान्य लोकांची, कमी लोक असून कोणत्या लिवात्या नाही. इथला धान्य भेटतो न पंधरा दिनची पंधरा दिन मग कोणती देतात लायच्या वाटणार असा तीन महिना ती बी सीधा देत नाही. मग ती बी देत देत नाही सीधा.
नमस्कार, जय हिंद, जय आदिवासी. मी मुबारक तडवी, चोपडा तालुका भीमा अध्यक्ष, भीम आर्मी. हे सगळे महिला माझ्याकडे आले आणि यांनी माझ्याकडे तक्रार दिली की दोन दोन तीन तीन महिन्यांचे रेशन वाटप केलं जात नाही आणि मागच्या महिन्या पुढच्या महिन्याला साडेपाच झालेले होते, साड्या वाटप पण केले नाही आणि दोन महिन्यांची रेशन त्यांनी विकून दिलं ब्लॅकमध्ये. सगळ्या महिलांना मी घेऊन आता इथं उपस्थित आहे. रेशन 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 वाटप करणार, रेशन सोडून इथून पडून गेला.
चोपडा तालुका लोणी गावामध्ये भ्रष्टाचार चालू आहे. चोपडा तालुका लोणी गाव इथले सगळे मंडळी आता इथं उपस्थित आहे, सगळे महिला उपस्थित आहे, पण इथं रेशन देत दिलं जात नाही. तीन तीन चार चार महिने झाले रेशन वाटप करत नाही. आणि भीम आर्मीचे कार्यकर्त्यांना मुबारक तडवीला चोपडा तालुका अध्यक्ष त्यांनी मागणी केली व बोलणं केलं की तुम्ही वाटप करा रेशन, पण आतापर्यंत रेशन मालक रेशन सोडून पडून गेला.